वाजवायचे आहेत. आपल्या कार्यक्रमाची खऱ्या अर्थाने शान जी असते ते कार्यक्रमाचे पाहुणे असतात, म्हणून त्या पाहुण्यांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
या ठिकाणी
फाउंडेशन अंकुशजी गायकवाड यांच्या वतीनं आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरं तर या कार्यक्रमाचा अतिशय सुंदर असा सोहळा या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाला आपले सर्व प्रमुख पाहुणे या ठिकाणी ज्येष्ठ नेते आमचे अण्णासाहेब रोकडे, आपल्या भागाचे ग्रामीण कल्याणचे लाडके आमदार आणि आमचे जवळचे मित्र सन्माननीय राजेश मोरे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. टाळ्याच्या गजरात त्यांचा सत्कार करा. या ठिकाणी आमचे भारत भाऊ सोनवणे युवक आघाडीचे कार्याध्यक्ष कल्याण डोंबिवलीचे तेही देखील उपस्थित झालेले आहेत. संतोष जाधव हे कल्याण शहराध्यक्ष या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत घेऊन हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आमदार साहेब, आपल्या उपस्थितीमध्ये आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो शेवटच्या क्षणाचा जो पुतळा उभारायचा होता, इतकी मेहनत घेऊन सन्माननीय राजेश मोरे साहेबांनी तो पूर्ण केला. आपण त्यांचा पुन्हा एकदा टाळ्याच्या गजरात. आमदार राजेश मोरे साहेब हे आता आमदार झाले, पण पहिले आपले ते जवळचे मित्र आहेत आणि फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचे कास धरणारे ते एक नेते आहेत. आज मी त्यांना आपल्या पुढे एक प्रश्न ठेवणार आहे आणि त्या प्रश्नांची ते मला वाटतं नक्कीच मार्गी लावतील अशी मी त्यांच्याकडे अपेक्षा करतो. आमदार साहेब ग्रामीणचे जरी असले आणि इथले मित्र आमचे शहराचे आमदार असले रवींद्र चव्हाण साहेब, तर या दोघांवरती जबाबदारी टाकण्यासाठी मी तुमच्या साक्षीनं त्यांना एक देतो. पश्चिमच्या त्यांची खरं पाहिलं तर त्यांची पश्चिम हा भागातली त्यांची जन्मभूमी आहे आणि कल्याण ग्रामीण ही त्यांनी आता कर्मभूमी निवडलेली आहे. पण मी त्यांना आपल्या साक्षीनं, सर्वांच्या साक्षीनं सांगतो, आमदार साहेब, आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 14 तारीख जेव्हा येते तेव्हा प्रचंड समाज रस्त्यावर येतो, मिरवणुका काढतात आणि सर्व जल्लोषामध्ये असतात. गर्दी वाढत चाललेली आहे. पूर्वे पश्चिमेकडून पूर्वेकडे यायचं म्हटलं तर आता आम्ही पूर्वे मिरवणूक आणायचो शेवटपर्यंत, पण आता येत नाही. पोलीस प्रशासनाला त्याचा फार त्रास होतो. म्हणून मला वाटतं एकदा पश्चिमेला सम्राट अशोक चौकामध्ये भव्य दिव्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा आमदारांच्या उपस्थितीमध्ये आपण त्यांच्याकडे मागणी करूया, पश्चिमेला सुद्धा बाबासाहेबांचा पुतळा उभा राहावा. आणि या माध्यमातून मी आपल्याला 134व्या जयंतीच्या निमित्तानं पुन्हा आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देईन. आणि आपल्या सर्व राहुल नगर असेल, सिद्धार्थनगर असेल, फुलेनगर असेल, इंदिरानगर असेल, ज्योतीनगर असेल, आपलं समतानगर, सहकारनगर, इंदिरानगर, त्रिमूर्तीनगर या सर्व वसाहतीमधून माझे भीमबांधव या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं मनापासून मी धन्यवाद देतो.
छत्रपती शिवाजी महाराज की.
आजच्या या 134व्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आजचा हा अतिशय सुंदर असा हा प्रबोधन करणारा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाला आमचे सर्वांचे सहकारी, सल्लागार, सर्वच आमचे गुरुवर्य अण्णा रोकडे साहेब, माझे मित्र माणिकराव उघडे, ते कधी भाषणात उठले की काहीतरी मागल्याशिवाय राहतच नाही. मी एवढी भाषणं बघितली की त्या भाषणाला काहीतरी मागणी आहेच. आता उद्या कुठलं भाषण झालं, कुठली मागणी काय करणार देव जाणो. आमचे मित्र समाधान तायडे, भारतजी सोनवणे साहेब, जाधव साहेब, आमच्या भगिनी सार्वेताई, बरोबर ना, हे नावं आहेत लक्षात, रवी गायकवाड साहेब, हा विकास खेरनार साहेब, सर्व सहकारी माझे. आज संपूर्ण भारत देश, संपूर्ण जग बाबासाहेबांनी मांडलेल्या विचारावर, बाबासाहेबांनी घेतलेल्या कलमावर चालत आहे. एक जो राजा होऊन गेला, एक जो आपला एक छत्रपती होऊन गेला, याने हातात तलवार घेतली जयंती रयतेच्या जनतेसाठी, आणि बाबासाहेबांनी कलम घेतला तर या संपूर्ण जगातल्या लोकांसाठी. हे दोन महापुरुष होऊन गेले या जगामध्ये, आणि बाबासाहेब नसते तर तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत झालं असतं की काय होणार आहे. अण्णा पोट तिडकीने बोलतात, ते खरं आहे सर्व. आपण काही लोक गमतीने घेत असू, काही लोक जय भीम बोलायलाही घाबरतात. अण्णा खरं आहे ते. पण आम्ही जय भीम सर सर सर्वांसमोर बोलतो, मी पण गरम होतो, जय भीम बोला असं, कारण बाबासाहेबांच्या शिकवणीने आपण चालणारे सर्व आहोत. पश्चिमला काय बनवायचं ते बनवून काय अडचण नाही. इकडे पहिला झाला 100% बनवू. आता पहिला आपण नगरसेवक होतो, आता आमदार झालो. आपल्या मागे मोठमोठे नेते आहेत, आमदार आठवले साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, फडणवीस साहेब आहेत आणि खासदार साहेब आहेत, आणि एवढी जनता आहे. बाबासाहेबांचा आशीर्वाद आहे पाठीशी. बाबासाहेबांनी विचारण्याने चालणारे आपण सर्व कार्यकर्ते आहोत आणि ही कामं लोकांच्या गरजेसाठी आपण करणार आहोत. एक कल्याण ग्रामीणचा आमदार म्हणून, एक तुमचा बंधू म्हणून, तुमचा मुलगा म्हणून तुम्हाला जे जे सहकार्य लागेल, हा एक राजेश मोरे म्हणून सदैव तुमच्या पाठीशी राहणार आहे. तर आपण सर्वजण बाबासाहेबांचे अनुयायी आहोत.
आपल्याला बाबासाहेबांनी ती शिकवण दिली की माझा गरीब माणसाला काय लागणार आहे, माझ्या कार्यकर्त्याला काय लागणार आहे, कोणी अडीअडचणमध्ये राहणाऱ्या व्यक्तीला काय लागणार आहे आणि याच्यासाठी आपण सर्व धावणारे कार्यकर्ते. आज खरं मी संपूर्ण तुमच्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आज 14 तारखेला आपली होऊन गेली, आज आहे 18 तारीख, तरी पण बाबासाहेबांचे हर शहरात, हर वाडीत, हर प्रभागात कार्यक्रम होत असतात. तर बाबासाहेबांनी आपल्याला शिकवण दिलेली आहे. मगाशी अण्णा बोलले की अतिशय चांगल्या प्रकारे गाण्याचा कार्यक्रम ते प्रबोधन करतात. आपल्याला नाचायला मजा येत असेल, पण त्याच्या मागचे जर तुम्ही बघितलं स्पष्टीकरण की बाबासाहेबांनी किती हालापेष्टा केलेल्या आहेत, बाबासाहेब आपले कसे राहिलेले आहेत, याचं सर्वांनी आपण ज्ञान घेतलं पाहिजे, प्रबोधन घेतलं पाहिजे आणि त्याप्रमाणे सर्व राहिलं पाहिजे. असो माझ्या डोंबिवली शहराच्या वतीने, शिवसेना पक्षाच्या वतीने आजच्या या कार्यक्रमाला सर्वांना मी माझ्या वतीने शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. मला पुढचा कार्यक्रम असल्यामुळे जायचं आहे, लोकांना कार्यक्रम ऐकायचा आहे, भाषण जरा कमी.
आज इथे जय भीमचा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाला आपण उपस्थित आहात आणि इथं मागणी करण्यात आलेली आहे की पश्चिममध्ये देखील एक पुतळा असला पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. काय सांगाल आपण?
सन्माननीय या डोंबिवली शहराचे आदरणीय नेते माणिकराव उघडे आणि संपूर्ण जे कार्यकर्त्यांनी की जसं डोंबिवली पूर्वेला डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा त्याचप्रमाणे डोंबिवली पश्चिम येथेही व्हावा, यांनी एक रास्त मागणी केली की डोंबिवली शहर त्यावेळेला छोटा होता, आता मोठ्या प्रमाणात डोंबिवली शहर मोठ्या प्रमाणात वस्ती वाढलेली आहे, लोकसंख्या वाढलेली आहे आणि पश्चिमवरनं येताना ह्या बाजूला प्रशासनालाही त्रास आहे, नागरिकांनाही त्रास आहे. मग जर पश्चिमला जर बाबासाहेबांचा पुतळा जर करण्यात आला तर पश्चिमची लोकं पश्चिमला जयंती साजरी करतील, पूर्वेची लोकं पूर्वेला साजरी करतील, प्रशासनावर कुठला याच्यात ताण येणार नाही आणि ही रास्त मागणी आहे. बाबासाहेबांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सर्व जय भीम नागरिक करत असतो आणि त्यांच्या रास्त मागणीला मी एक कल्याण ग्रामीणचा आमदार म्हणून त्याला पाठिंबा देतो, त्यांना सहकार्य करतो आणि बाबासाहेबांचा पश्चिमला पुतळा झाला पाहिजे.
जरा थोडं थांबा, एकच मिनिट या ठिकाणी.